माझ्या लेकरासाठी नाही द्या.
नाव स्वाती विठ्ठल चव्हाण. प्रियंका आणि सहदेव महेत यांच्यासाठी आम्हाला न्याय पाहिजे म्हणून आम्ही इथं बसलेले आहोत. प्रियंका आणि सहदेव कीटकनाशक आणण्यासाठी चौकात जात होते. त्यांच्या अंगावर 100च्या स्पीडनं गाडी घालून त्यांना उडवल्यानंतर ते दोघं जाग्यावर पडलं. त्यांच्यावर कोयत्याने वार झाला. प्रियंकाचा एकाच वाऱ्याने गळा कापला तर सहदेवच्या अंगावर 15-20 हत्याने वार केले.
कुठं प्रकार घडलाय?
हा प्रकार चौकापासून फक्त एक 5 मिनिटाच्या अंतरावर.
नाही ना, गाव गाव.
गाव करजखेडा.
काय मागणी काय आता?
मागणी काय तर ज्या आरोपींनी मारले आणि त्यांना मदत केली त्या आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी.
गुन्हा दाखल झालाय, चौकशी योग्य दिशेने चालू आहे का तुम्ही पोलिसांच्या विरोधात तिथं बसलाय?
पोलिसांना सांगितले, त्यांच्या दोन महिला स्लॅबवर उभारून सहदेव इकडे गेला, सहदेव तिकडे गेला. त्या महिलांनाही त्यांनी अटक केली नाही. जो त्यांना गाडी दिला त्याही आरोपीला त्यांनी अटक केली नाही. ज्यांनी ज्यांनी त्यांना मदत केली आहे त्या त्या आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं नाही.
पोलीस तुमचे तपास दिशाहीन करलेत का?
हा.
तुम्हाला पोलीस का बोलले तुम्ही ह्या नाटक करा म्हणलं तर?
मी ज्यावेळेस प्रियंकाचं प्रेत उचलत होते त्यावेळेस मी बोलले की तुम्ही आरोपींना अटक करा.
का पोलीस काय म्हणले?
त्यावेळेस शेख साहेबांनी मला बोलले की ताई, तुम्ही जसं म्हणता तसं मी करतो. त्यांनी दोघालाच अटक घेतले पण बाकीच्यांना कुणालाच अटक केलेली नाही. ह्या दोन मुली, मी आता तुम्हाला मी इथं माहिती दिली पण मी घरी जाईपर्यंत मी सुरक्षित नाही. पूर्ण माझ्या कुटुंबियांना धोका आहे त्यांच्यापासून.
माझी भाचीची निर्घृण पुन्हा हत्या झालेली आहे व तिच्या मालकाच्या निर्घृण हत्या झालेली आहे. त्यांना कठोरातली कठोर फाशीची शिक्षा मिळावी आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालावं ही केस आणि विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात यावी शासनाने. घडलेला प्रकार भर चौकामध्ये आमच्या भाचीला प्रियंकाला आणि त्यांच्या मालकाला सहदेव पवारला जाग्यामध्येच भाचीला तोडून मारले आणि हा तो रेफर केले ह्याला सिव्हिलला, ते वाटेतच त्यांचा ही झाली, मयत झाली.
तुमची मागणी काय आहे आता?
आमची मागणी कठोरातले कठोर शिक्षा होणे, फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालावं हे मॅटर आणि ह्याच्यामध्ये सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करावी शासनाने आणि हे दोन मुलीला लवकर लवकर न्याय मिळावा आणि ते त्यांनी बाहेर जर आले तर ह्या बाकीच्या कुटुंबाला सुद्धा त्यांच्यापासून धोका आहे त्यांच्या तिथं.